किरण जाधव विरुद्ध नाथा पवार अशी ही कुस्ती होती. थोडं वादग्रस्तच म्हणावं लागेल ही कुस्ती, कारण की नेमकं विजय कोण झाला हेच कळालं नाही. कारण पंच कमिटी व पंचांच्या निर्णयानुसार शेवटी ही कुस्ती बराबरीत सोडवण्यात आली. परंतु यात थोडा आपण अंदाजा सांगू शकता किंवा तुमचा निर्णय सांगू शकता कमेंटमध्ये, नेमकं विजय कोण झाला, कारण दोघेही चांगले पहलवान आहेत. शेवटी कोण जिंकलं कोण हारलं त्यापेक्षा यांना दोन्ही खूप चांगले खेळलेले आहेत आणि दोघे फास्ट कुस्ती केली ना, अशीच कुस्ती प्रेक्षकांना आवडतंय. तर हे व्हिडिओ तुमच्या प्रेक्षकांसाठी आहे. व्हिडिओ आपल्याला कुस्ती आवडली म्हणून हे व्हिडिओ अपलोड करत आहे.
भंगार गोळा करतात एका नंदीवाली घरातलं पोरगा नाथा पवार. अगदी गरिबी ही शाप आहे, पण याच गरिबीवरती मात करता येतं. भले गरिबी जन्म झाला तर गरिबीत मरणं हा शाप आहे, पण या पोरानं तो खोडून काढला. राजेंद्र शिंदे सारखा देव माणूस याला जीवनात भेटला आणि राजेंद्र शिंदेने याला पोटाशी धरला आणि या पोरानं प्रदेश गाजवला, भारताला पदक मिळवून दिला. असा प्रदेश गाजवणारा नाथा पवार बेनापूरला सराव करतो. राजेंद्र शिंदे दादाचा पट्टा विरुद्ध किरण जाधव. हात वरती करा. हा शाहू आकडा कोल्हापूर, सादिक पटेल यांचा पट्टा. अशी कुस्ती लागलेली आणि या कुस्तीची देणगी जाते श्री दत्त कृषी सेवा केंद्र दिगंजचे मालक नितीन यादव आणि राजेंद्र गायकवाड सेठ यांच्या वतीने कुस्ती 75,000 रुपये रकमेसाठी आहे. रवी रणदिवे यांच्या वतीनं अमर रणदिवेला पैलवानला 500 रुपये बक्षीस द्या की तुमच्या हस्ते. इथली गर्दी कमी करा, पोरांना आतमध्ये जाऊ दे की ही का उभा राहिली ती माणसं इतकी. रामा पैलवान ही पोरं मागं ढकला, काही पोरांना शंतोनो चला कडावरती बाळा. आणि बल्ले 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 नाताची पकड मजबूत केलेली आहे जाधवना. निकाल आणि छडी टांग दोघांना समसमान संधी आणि एक आग कवाकात धरलेला आहे किरण जाधवना. बॅक लावण्याचा प्रयत्न, बॅक चालतो म्हणतात त्याला. पुन्हा पकड मजबूत केलेला आहे किरण जाधवना. इच्छाक इच्छाक उचलण्याचा प्रयत्न, जोडी जोड आणि तोडीस तोड. डोळ्याचं पारणं फिटायला लागलंय. दिगंचकर म्हणतात पैसं फिटलं. काय वाघाच्या काळजानं पोरगा लढायला लागलं. नाताला धरून आणणं म्हणजे तोंडाचं काम नवा, नाता म्हणजे आग आहे, आग आहे कुस्तीतली. नाताची पकड मजबूत केलेला किरण जाधवना कोपराचा घोटना मानेवरती ठेवला.
पण नाता म्हणजे कुस्तीतला जादूगार आहे, पाण्यातल्या माश्यासारखा, कधी काय करल सांगता येत नाही. पापण्या मिटू नका, एका ऐतिहासिक क्षणाला मुकचाल, पापण्या मात्र मिटू नका. काय कुस्ती जोडली व दिघंचीकरांनी. एक आग आहे तर एक वाघ आहे.
पैलवान किरण जाधव विरुद्ध पहलवान नाथा पवार अतिशय चांगली कुस्ती झाली, परंतु शेवटी ही निकाल नेमकं काय झालं तेच कळालं नाही.
जोडी जोड आणि आतनं डंकी. बल्ले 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 बल्ले.
त्यामुळे ही शेवटी कुस्ती बराबरीच सोडवण्यात आलेली आहे.
बल्ले बल्ले.
तर आपण काय सांगू शकता काय हा निकाल नेमकं यात विजय कोण झाला?
हो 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 हो. उचलून घेऊ नका, उचलून घेऊ नका, थांबा. पंचाचा निर्णय बघा, असं उचलू नका. दोन्ही पोरं लेकरं आपल्याला सारखी. ही दिघंचीचं मैदान आहे. मी हात जोडतो तुम्हाला, दिघंचीच्या मैदानाचा इतिहास अखंड महाराष्ट्र घेतात.